संगमनेर तालुक्यातील पठार भागातील बोटा गावच्या परिसरातील विद्यानिकेतन कॉलेज या कॉलेज समोर पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावर संगमनेरहून पुण्याच्या दिशेने जाणारे मालवाहतूक पिकअप वाहन चालकाने महामार्गावर ब्रेक मारला तर पिकअप वाहन घसरले. यावेळी वेगात असलेले पिकअप वाहनाचा तोल गेल्याने भरलेले पिकअप वाहन पलटी झाल्याची घटना गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास घडली. सुदैवाने वाहन चालक तरुण बचावला आहे. सध्या पठार भागात रिमझिम पावसाच्या सरी सुरू आहेत. यामुळे महामार्गावर देखील वाहने पाणी असल्याने सध्या पठार भागात रिमझिम पावसाच्या सरी सुरू आहेत. यामुळे महामार्गावर देखील वाहते पाणी असल्याने महामार्ग निसटता झालाय. यात वाहनांनी ब्रेक मारल्यास वाहने घसरले जात आहे. यामुळे सदर मालाने भरलेला पिकअप वाहन पलटी झाल्याचे वाहन चालक यांनी सांगितले. यावेळी महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. क्रेनच्या सहाय्याने हे वाहन उभे करत महामार्गावरील वाहतूक सुरळीत झाली. तरी महामार्गावर पाऊस सुरू असताना वाहन चालकांनी काळजीपूर्वक वाहने चालविणे आवश्यक असल्याचे येथील नागरिकांनी आपले मत व्यक्त केले. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश फापांड.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.